राम राम मंडळी, अष्टविनायकातील सर्वात पहिला गणपती म्हणजेच मयुरेश्वर. तर मंडळी, मी आहे ललिता आणि तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मंडळी, आज आपण जात आहोत मोरगावला अष्टविनायकातील पहिला गणपती मयुरेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. मंडळी, प्रवासाला सुरुवात अगदी सकाळीच केली होती. सकाळी संत ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन आळंदी येथे घेतले. आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शन तुळापूर येथे घेतलं. तर मंडळी, आळंदीविषयी आणि तुळापूरविषयी संपूर्ण माहितीचा एक वेगळा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्ही नक्की पाहू शकता. तुळापूरवरून दर्शन घेतल्यानंतर आम्ही लगेचच पुढच्या प्रवासासाठी सुरुवात केली. मंडळी, पुणे रेल्वे स्थानकापासून मोरगाव हडपसर सासवड आणि जेजुरी मार्गे 64 किलोमीटरवर आहे. तर पुणे सोलापूर मार्गावर पुण्यापासून 55 किलोमीटरवर चौफुला गाव आहे, तेथून मोरगावला जाता येते आणि चौफुला ते मोरगाव हे अंतर 23 किलोमीटर इतके आहे. मंडळी, आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहोत. जेवणाचा टाइम होऊन गेलेला आहे, 3:30 वाजले आहेत.
हो, आम्ही घरची चपाती खाली चालेल ना.
मंडळी, मंदिर तसं जवळ आलेलं आहे, पण दुपार होऊन गेली आहे, जेवणाचा टाइम झालेला आहे आणि भूक लागली आहे. तर मंडळी, मंदिर आता जवळजवळ आलेलं आहे आणि मयुरेश्वर मंदिरापासून जेजुरी 18 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे जेजुरीला जे भक्त येतात ते मयुरेश्वर मंदिराला सुद्धा येतात बरं का. तर मंडळी, फायनली आम्ही मोरगावला पोहोचलेलो आहोत. मंडळी, या ठिकाणी पोहोचेपर्यंत 5 वाजलेले आहेत. फटाफट गाडी पार्किंगला लावून गणपतीचं पूजेचे सामान घेतलेलं आहे आणि आम्ही आता पुढे निघालेलो आहोत. या ठिकाणी सुंदर असं बांधकाम चालू आहे. मोरगावमधील अन्य मंदिराचं हे बांधकाम आहे. उत्कृष्ट कलाकृती आपण पाहू शकतो. आपण पाहू शकता मयुरेश्वर मंदिर. मोरेश्वराचे मंदिर म्हणजे एक प्रशस्त गढीच बरं का. काही पायऱ्या चढून गेल्यानंतर आपल्याला हे सुंदरसे मंदिर दिसत आहे. आणि बरं का मंडळी, हे मंदिर अगदी गावाच्या मध्यभागी आहे आणि चारही बाजूनी या मंदिराला मनोरे आहेत.
पायऱ्या चढून वर गेल्यानंतर आपल्याला हे मंदिराचे प्रवेशद्वार दिसत आहे. तर मंडळी, मोगल काळात देवळावर आक्रमण होऊ नये म्हणून या देवळाला मशिदीसारखा आकार दिला आहे आणि देवळाच्या बाजूने 50 फूट उंचीची संरक्षण भिंत आहे. या मंदिराच्या समोर एक भली मोठी नंदीची मूर्ती आहे बरं का. असे सांगितले जाते की शंकराच्या मंदिरासाठी नंदीची मूर्ती एका रथातून नेली जात होती, मात्र येथे आल्यावर त्या रथाचे चाक तुटले, त्यामुळे या नंदीला येथेच ठेवण्यात आले. मंडळी, हे मंदिर काळ्या दगडापासून तयार करण्यात आलेले असून ते बहामनी काळातील आहे. मंडळी, दर्शनासाठी बऱ्यापैकी रांग आहे. तर मंडळी, प्रत्येक ठिकाणाची एक आख्यायिका असते बरं का. आणि असे मानले जाते की पूर्वी सिंधू नावाच्या असुराने पृथ्वी तलावर उत्पात माजवला होता आणि त्याचा नाश करण्यासाठी देवांनी अखेर गणपतीची आराधना केली. तेव्हा गणपतीने मयुरावर आरूढ होऊन येथे सिंधू असुराचा वध केला आणि त्यामुळेच गणपतीला येथे mayureshwar असे नाव पडले. मंडळी, या गावात मोरांची संख्या जास्त असल्यामुळे या गावाला मोरगाव असे म्हणतात बरं का. तर मंडळी, आपण पाहू शकतो हा मंदिरचा परिसर, सुंदर असे मंदिर. तर मंडळी, दर्शन घेण्यासाठी जवळजवळ आपल्याला 1 तास लागला. मंदिराच्या गाभाऱ्यापाशी आपण येऊन पोहोचलो आहोत. तर मंडळी, गाभाऱ्यातील मयुरेश्वराची जी मूर्ती आहे ती बैठी स्वरूपात आहे, डाव्या सोंडेची आहे, पूर्वाभिमुख आहे आणि अत्यंत सुंदर आकर्षक अशी आहे. मूर्तीच्या डाव्या आणि उजव्या बाजूस रिद्धी सिद्धीची पितळी मूर्ती असून मूषक व मयूर विराजमान आहेत. तर मंडळी, छान असं दर्शन झालेलं आहे आणि दर्शन घेऊन आपण बाहेर पडलेलो आहोत आणि आपण पाहू शकता हे सुंदर असं मयुरेश्वराचं मंदिर परिसर. आपण पाहू शकता ही दीपमाला. तर मंडळी, तुम्ही या ठिकाणाला भेट दिलेली आहे का? नसेल दिली तर नक्की या ठिकाणाला भेट द्या. चला तर मंडळी, भेटेन पुन्हा अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार.